नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एल पी जी सिलिंडर, कारच्या किमती आणि पेन्शन एक जानेवारीपासून होणार हे सहा मोठे बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एल पी जी सिलिंडर, कारच्या किमती आणि जो पेन्शन आहे तो पेन्शन एक जानेवारीपासून कोणते मोठे सहा या ठिकाणी बदल होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एल पी जी सिलिंडर, कारच्या किमती आणि पेन्शन एक जानेवारीपासून होणार हे सहा मोठे बदल. बघा काय आहे रूल चेंज अपडेट. नवीन वर्ष सुरू होण्यास काही दिवस या ठिकाणी शिल्लक आहेत. या नवीन वर्षात नवीन नियम देखील येत आहेत, ज्याचा थेट परिणाम हे तुमच्या खिशावर होणार आहे. यामध्ये कारच्या किमती, एल पी जी सिलिंडरच्या किमती, पेन्शनशी संबंधित जे नियम आहेत, Amazon प्राइम मेंबरशिप, U P I नियम आणि एफ डी संबंधित या नियमाचा या ठिकाणी समावेश आहे. बघा, पहिलं आहे कारच्या किमती वाढणार. या नवीन वर्षात कार खरेदी करणे हे देखील या ठिकाणी महागणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Honda, Mercedes Benz, Audi आणि बी एम डब्ल्यू यासारख्या प्रमुख ऑटोमोबाईल कंपन्या या वाहनांच्या किमती हे तीन टक्क्याने वाढतील. कंपन्यांनी उत्पादन खर्चात वाढ झाल्याचे कारण सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही कार घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला हे जास्त खर्च या ठिकाणी करावा लागू शकतो. बघा, दुसरं आहे एल पी जी सिलेंडरच्या किमती वाढणार. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या एल पी जीच्या किमतीचा आढावा घेतात. मात्र गेल्या काही महिन्यांपासून घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत हे बदल झालेला नाही. सध्या दिल्लीत त्याची किंमत हे आठशे तीन रुपये आहे. व्यावसायिक सिलेंडरच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाची किंमत ही प्रति बॅरल डॉलरप्रमाणे त्र्याहत्तर पॉईंट अठ्ठावन्न आहे, ज्यामुळे भविष्यात किमती देखील या ठिकाणी बदलू शकतात. तिसरं महत्त्वाचं बदल आहे बघा, पेन्शन काढण्यात बदल. नवीन वर्ष हे पेन्शनधारकांसाठी दिलासा देणारे आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे ई पी एफ ओने पेन्शन काढण्याचे नियम देखील सोपे केले आहेत. आता पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेतून पै पेन्शन काढता येणार आहे. यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज देखील भासणार नाही.
ही सुविधा पेन्शनधारकांसाठी एक मोठा दिलासा देणारी आहे. चौथा आहे Amazon प्राइम सदस्यत्वाचे नवीन नियम. बघा, Amazon प्राइम सदस्यत्वाच्या नियमांमध्ये बदल जाहीर करण्यात आले आहेत, जे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी लागू होतील. या नवीन नियमानुसार प्राईम व्हिडिओ एका प्राईम खात्यातून फक्त दोन टी व्हीवर स्ट्रीम या ठिकाणी केला जाऊ शकतो. जर एखाद्याला तिसऱ्या टी व्हीवर प्राईम व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याला अतिरिक्त सबस्क्रिप्शन या ठिकाणी घ्यावे लागेल. पूर्वी प्राईम सदस्य एकाच अकाउंटवरून पाच डिव्हाइसवर व्हिडिओ पाहू शकत होते. त्यानंतर पाचवा आहे मुदत ठेवीचे नियम म्हणजे F D. R B आयने एन बी एफ सी आणि एच एफ सीसाठी मुदत ठेवीशी संबंधित नियम या ठिकाणी बदललेले आहेत. नवीन नियम म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी लागू होतील. या बदलाअंतर्गत ठेवीची सुरक्षा ही सुनिश्चित करण्यासाठी काही आवश्यक या ठिकाणी तरतुदी तरतुदी देखील करण्यात आल्या आहेत. यामध्ये लोकांकडून ठेवी घेणे, मालमत्तेचा काही भाग सुरक्षित ठेवणे आणि ठेवीचा विमा करणे यासारख्या बदलांचा समावेश आहे. त्यानंतर सहावा जो बदल आहे तो आहे यू पी आय एकशे तेवीस पीची नवीन व्यवहार मर्यादा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे आर बी आयने फीचर फोन वापरकर्त्यांसाठी सुरू केलेल्या या यू पी आय एकशे तेवीस पे सेवेमध्ये व्यवहार मर्यादा या ठिकाणी वाढवण्यात आली आहे. यापूर्वी या सेवेअंतर्गत कमाल पाच हजार रुपयांपर्यंतचे व्यवहार देखील करता येत होते, परंतु परंतु आता ही मर्यादा दहा हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. ही सुविधा एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून या ठिकाणी लागू होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून एल पी जी सिलिंडर, कारच्या किमती आणि पेन्शन हे एक जानेवारीपासून होणारे हे सहा मोठे जे बदल आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.